आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
लोकसभेला आपण भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्यावेळेस जो पाठिंबा देण्यापूर्वी आपल्याला भाजपकडून काय आश्वासन मिळालं होतं का विधानसभेसाठी?
लोकसभेला जो पाठिंबा दिला होता तो फक्त लोकसभेच्या निवडणुकीच्या पुरता मर्यादित आपण भाजपला पाठिंबा दिला होता. त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यावेळचं सगळं राजकीय गणित लक्षात घेऊन तो पाठिंबा दिला होता. परंतु सुरुवातीपासून आतापर्यंत या मतदारसंघामध्ये मी माझं स्वतःचं वैयक्तिक स्वतंत्र अस्तित्व ठेवून, म्हणजे इंडिपेंडंट अस्तित्व ठेवून आपण आजपर्यंत या मतदारसंघामध्ये काम करतोय. तुम्ही पाहिलं असेल माझ्यासोबतची जी कार्यकर्ते आहेत ती एकदम साधी सामान्य तरुण सहकारी कार्यकर्ते आहेत, जुने म्हणजे कुठलेही असे प्रस्थापित कार्यकर्ते नाही आहेत, एकदम गरीब घरातले कार्यकर्ते आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की रमेश कदम हाच आमचा पक्ष, रमेश कदम सांगेल तशा पद्धतीची या पुढच्या विधानसभेची आमची तयारी राहील. म्हणजे एवढं चांगल्या पद्धतीचं वातावरण या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आहे.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे-पाटील यांनी जर या मतदारसंघात आपल्या विचाराचा उमेदवार दिला तर त्याचा काय परिणाम होईल का?
नाही, आताच त्याबद्दल सांगणं कदाचित घाईचं ठरेल. ते फार अर्ली स्टेटमेंट होईल. आता ते स्टेटमेंट करणं योग्य नाही. त्यांनी मला वाटतं आणखीन एक महिन्यानंतर त्यांची राजकीय भूमिका जाहीर करण्याबद्दलचं त्यांचं वक्तव्य मी ऐकलेलं आहे. त्यामुळे जे ते मनोज जरांगे-पाटील या संदर्भातले जेव्हा आपली भूमिका जाहीर करतील त्यावेळची तिथी राजकीय परिस्थिती पाहून आपण त्यापुढचा विचार करू.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.